कुठली कुठली जुनी लोक अशी सांगा ना तुमच्या जवळ जेवून गेलेली.
या बाग माझ्या रंग फरके जेवल्यान. आता बी संदीप मालीसा येतान, राहुल भाईची माणसं येतान आणि परेशचा येतान, अं, सोनारपूरचा जयेश पण येतो जेवायला.
त्याच्यामध्ये काय आहे?
दालमुंडी आहे.
दालमुंडी पूर्ण भरलेला होता का?
हो, भरलेला होता ना. ही एक होती, ही खपली.
यात पण याच्यात पण दालमुंडी होती, हे संपला.
हा.
आणि त्याच्यात काय आहे त्या टोपशीमध्ये? हे भेजा फ्राय. हा, हे भेजा फ्राय. आणि इकडे ही कोलंबी आहे. हा बरोबर. आणि त्याच्यामध्ये काय आहे?
चिकन.
चिकन आहे. म्हणजे हे चार आयटम तुझं इथं दर मैदानामध्ये असतात.
हा,
आणि इथे याच्यामध्ये भाकरी आहे. दोनशे भाकरी मधले बाकी किती उरले दादा?
पॅन भाकरी. काही नाही, एवढ्याच. हो.
हा, दोन. मावशी नमस्कार.
हा.
मावशी, आज या बोनिवलीच्या मैदानामध्ये तू आलेली आहे, पण मी बघतो तुला प्रत्येक मैदानामध्ये तू असतंय. तुझं नाव सांग ना.
चंद्राबाई सागर शेलार, खिडकाळी.
कुठून? खिडकाळी. मावशी, तुझा हा धंदा कशाचा आहे सांग ना.
दालमुंडी, चिकन, कोलबी, भेजा, मटण, भाकरी, भात
आणि भाकरी कसा कसा काय असतं तुझा धंदा?
सगळा दीडशे रुपये प्लेट.
दीडशे रुपये प्लेट,
फक्त भेजा दोनशे रुपये.
भेजे दोनशे रुपये. आणि एकदम सर्व ताजा ताजाच असतं,
एकदम सा सगळा टेस्टी.
टेस्टी. आणि किती वर्षापासून तू करतोय हा धंदा?
पस्तीस वर्ष झाली.
पस्तीस वर्षे. म्हणजे आपल्या या मुंबई बिंजोरचं तुम्ही भरपूर सारी मैदानं बघितल्यात नाव.
सगळा माझं नाव.
आणि किती एक मैदानामध्ये किती परत तुझं म्हणजे असं भाकरी किंवा चिकन किती?
एक मैदान आता देसाच्या मैदान सव्वीस जानेवारीला माझ्या सातशे भाकरी खपल्या.
सातशे भाकरी कापल्या,
बारा किलोचा भात खपला.
बारा किलोचा भात. आणि चिकन मटन किती कापला?
चिकन झाला पंधरा किलो, मुंड्या होत्या पंचवीस, भेजे होतं पंचेचाळीस, कोलबी होती दहा किलो.
पंचेचाळीस, दहा किलो. सर्व संपले.
सर्व संपलं.
आणि बाकी जी मैदानं होतात याच्यामध्ये किती किती?
याच्यामध्ये दोनशे भाकरीचं जातानाच माझ्या.
दोनशे भाकरी.
हा, चिकन आणला तर आता पाच किलो, कोलबी आणली ती पाच किलो, न मुंड्या आणल्या त्या पंधरा.
आणि चिकन मटन किती? भरपूर वर्षापासून तू करतो. याच्या आधी भाव कसा असायचा म्हणजे?
पहिले भाव एकशे वीस रुपये असायचा.
हा,
आता सगळ्याला भाव वाढले ना, मग मी भाव वाढवले.
भाव वाढवले. म्हणजे सुरुवात तुम्ही केली त्यावेळेला लोकांचा प्रतिस शंभर रुपये होता.
तेव्हा शंभर रुपयेच होता
शंभर रुपयामध्ये एक प्लेट आपला चिकन आणि दोन भाकरी आणि भात पण त्यासोबत का?
भाकरी. भात जर घेतला तर पन्नास रुपये घेतो भाताचं. मी
भाताचं पन्नास रुपये घेता. मग बनवतो कोणा?
मी स्वतःच बनवतो, खाली भाकरी बनवायला देतो.
स्वतःच बनवतो. मग तो भाकरी बनवायला हे सर्व तुम्ही घरून घरूनच बनवून आणता ना?
नाही, खाली मुंडीच बनवून आणतो. चिकन, कोलबी, भात इथंच बनवतो.
इथंच बनवता. एकटीच तुम्ही करता का?
एकटीच. एक तो पोऱ्या खाली बरोबर.
मदतीला मुलगा असता का तुमचा?
तो मुलगा ना माझ्या भावाचा पोऱ्या.
भावाचा मुलगा. घरी कोण कोण आहे तुमच्या?
घरी कोण ना, सुनच पोऱ्या ना मी.
तिघ जण,
न पोरीचा लगीन झाले, तिला दोन पोरा झाल्या.
दोन पोरा. आणि इथं येता तुम्ही मग कसं काय येता? इथं यायचा बंदोबस्त?
मी रिक माझ्या काकाच्या पोऱ्याचा टेम्पो टेम्पो ना माझा सामान रिक्षा आणतो तो.
टेम्पो, सामान रिक्षा आणि बाकी टेम्पो मध्ये बाकी.
बाकीचा टेम्पो खाली जेवणाचा रिक्षा.
माझ्या काकाचा पोरा आता.
कुठली कुठली जुनी लोक अशी सांगा ना तुमच्या जवळ जेवण गेलेली.
या बाग माझ्या रंग फरके जेवल्यान. आता बी संदीप मालिसा येतात, राहुल भाईची माणसं येतात आणि परेशचा येतात, अं, सोनारपूरचा जयेश पण येतो जावाला, सगळी मंडळी जावाला येतात.
सगळी मंडळी जेवायला येतात.
हा
आणि मावशीचं जेवण म्हणजे एक नामचीन जेवण.
हा माझा म्हणजे कुठले बी अड्ड्यात मी दिसलो का माझं नाव पुकारला पाहिजे तिथे.
हो, मावशी आली जेवणवाली
हा तिकडं बी जातो मी, मुंगाजीचा बी जावाला येतात माझ्या नाव ओल्याचे,
ओल्याची. आणि काही जे छोटे पण गाडा मला घेतात.
सगळी येतात जावाला. छोटी गारमा मी घाटावर पण जातो पावसाळ्यात, घाटावर पण धंदा करतो मी.
पावसाळ्यामध्ये घाटावर पण धंदा करता येऊ. तिकडं प्रतिसाद कसा भेटतो? कारण आपल्या मुंबईला तर दालमुंडी मटण तर चालतंय, तिकडे कसं शाकाहारी लोक असतात, मग तिकडे
हा नाही नाही आपलीच लोक जातात ना तिकडं. हा
आपले लोक जातात त्यांच्यासाठी त्यांच्यासाठी. आणि आता पण गिराक आल्यात, गिराकाला ते आपण बोलूया थोड्या टाइम. मित्रांनो मावशीच्या भाकरी बघा, साईज पण खूप मोठी आहे. त्याच्यामध्ये काय आहे, दालमुंडी पूर्ण भरलेला होता का?
दालमुंडी आहे. हो भरलेला होता ना, ही एक होती, ही खपली.
यात पण याच्यात पण दालमुंडी होती, हो संपला.
हा
आणि त्याच्यात काय आहे, त्या टोपशीमध्ये हे भेजा फ्राय, हा यो भेजा फ्राय. आणि इकडं ही कोलंबी आहे, हा बरोबर. आणि त्याच्यामध्ये काय आहे, चिकन आहे.
चिकन.
म्हणजे हे चार आयटम तुझं इथं दर मैदानामध्ये असतात.
हा
आणि इथे याच्यामध्ये भाकरी आहे, दोनशे भाकरीमधले बाकी किती उरल्यात आता?
त्यान भाकरी काही नाही एवढ्याच. हे बघ
हा दोनशे मधले बहुतेक शंभरच्या आसपास संपल्यात,
नाही शंभर नाही, या- या चाळीस असते.
चाळीस असतील, म्हणजे एकशे साठ भाकरी संपल्या. पण अशी
हा ना भात घेतला आता तीन किलोचा.
तीन किलोचा भात पण घातलेला. बस मावशी बस, बसून बोलू आपण. मावशी काही अशी गिराका सांग ना, जे कधी इथं येऊन खाऊन पैसे नाही देणारी अशी गिराका आली का कधी?
हा येताना मग रास अजून आली, अं, याला येतान सव्वीस जानेवारीला रास जाणार पलाली.
पळाली का?
हा सव्वीस जानेवारीला रास पलाली फसून.
तर त्याच्यामध्ये तुझा काही घाटा बिटा
ओ घाटा हो माझा घाटा ना हो. तू एकंदर कसं माहिती का, कोणी खाऊन जेवणाचे पैसे तरी ना मी जास्ती यांना करीत. म्हणजे माझा कसा माहिती का, माझा पहिलेपासून धंदा जिराका या अड्ड्यान जर खाला ना तर काही गिराका पुढच्या अड्ड्यान द्यायला येतात, पिन ही काही गिराका अशीच पलातात, काही पलातात आराम खाऊन.
पलादान पलवू दे, जाऊ दे. कधी असा मावशी झालाय का एखाद्या अड्ड्यामध्ये तुम्ही भरपूर सारं जेवण बनवला पण संपला नाही,
आता ना पहिले लॉकडाऊन व्हायचा तसा, ते लॉकडाऊन मी काय करायचो, इच्छा म्हणा उचलायला सांगला ना तुम्ही जाऊन बाहेर बसायचो तिकडे बाहेर झाडाखाली, मग पिशव्यानं पार्सल नेऊन बी खपवायचो.
पार्सल नेऊन पण?
लोका पलत नसेल ना झाडा झाडाखाली लोक बसायची ना, मग मी आता पार्सल बी खपायचा.
मध्यंतरी एक म्हणजे बंदीचा काल आलता तेव्हा आपल्या शर्यती
हा तवा तवाच बंदीचा काल आला, इकडं नव्हते आपल्या इकडं, तिकडं दुसरीकडे व्हायच्या ना, तिकडे जायचो लांब लांब जायचो मी.
पण कुठेतरी बघा आपले हे आन किशोर अनंत पाटील यांच्या मैदानाला नेहमी म्हणजे बंदीच्या कालामध्ये असो लॉकडाऊन मध्ये असो गाड्या व्हायच्याच.
हा
त्यावेळेला तू असायची का इथं?
येत असंच पहिल्यापासून इथंच मी. ये
कुठल्या कुठल्या गाडा मालकाशी तुझं बोलणं झालंय असं सांगशील का?
कोणाचा?
असं म्हणजे बोलणं का मावशीचं तुझं जेवण मला खूप आवडलं, कुठल्या कुठल्या गाडा मालकाने असं बोललं?
हा सांगताना जाताना ते सांगत घरा, ते सांगताना ह्यो भेजा बनवतोस ना, ह्यो भेजा आम्ही घरी बी बनवतो, पण आमचा भेजाचा बुक्का होतो त्याचा, असं तुझ्यासारखा अख्खा ना आम्हाला बनवता येईल.
आठा वेज
हा ह्यो असं अख्खा ना आम्हाला बनवतो, आमचा चुरा होतो बुरशी होतो त्याची, तू जसा बनवतो तसा ना आम्ही बी मुंड्या खातो, आम्ही बी सगळं खातो बनवतो. तू जे तुझ्या हाताला चव आहे ना ते हाताची चव नाही येत तुझे. आम्ही बनवतो खातो बनवतो, पण ती टेस्ट नाही आम्हाला.
ना. यो धंदा तुझा फक्त बैलगाडा शर्यतीमध्ये असतं का मॅचीमध्ये पण असतं?
नाही मॅचिन नाही जात मी, चर्चेच मध्ये जातो.
फक्त शर्यतीमध्येच. म्हणजे जे काय आहे ते आपल्या बैलांमुळेच आहे.
हा ना
कारण बघा ना, बैलांच्या जे गाड्या होतात तर कुठेतरी तुमचा धंदा पण चालतोय.
धंदा होऊन चालतो.
काय बोलाल बैलांसाठी, काय बोलाल आता महाराष्ट्रामध्ये नामांकित तुला कुठली कुठली बैला माहिती आहेत का?
आता बायला वाग, आता मी बायला कुठं ना मी कुठं, तिथं कोणी बोलला तर कोणी सोन्या बोलतं कोणी मोन्या बोलतं, ते आपल्याला ते तेवढा बैलांचा काय ना तो माहिती.
तरी पण नावाला ऐकलेली असतीलच. तरी प्रत्यक्ष म्हणजे तुझी बैला बघितलीच नाही.
बैला बघायला तिकडे जात ना मी, मी काय जाता बैला बघायला.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आता त्या दिवशी एक बैल बघला तिकडे, ते तर बैल तिकडे आलते रे दोरी माझे बिराडा, हा बकासूर आलता <laughs> माझे बिराडा होलता
बकासूर आलता तुझ्या विराडावर, म्हणजे ज्या ज्या पाठीमागे गर्दी पण जाम,
बाबा. त्या का बघायचा गर्दी माझे, ते माझा बिराड होता ना ते तिकून आले असं वळले ना, ती गर्दी माझ्या अर्धाच पुरा खाली झाला ते तशी.
पुरा अड्डा खाली झाला.
हा त्यांची बरोबर देसला हा अर्धाच खाली व्हायला.
बरोबर आहे. देसाईच्या मैदानाला म्हणजे एक समोर समोर बघितलेला खाली बकासूरच तू.
बकासूर म्हणजे त्यांची पहिले माणसं आलती ना माझ्या रंग जेवायला, तर बकासूर गेलता तिकडे माऊला गेलता, माऊला गेलता तर बोलतो मावशी तिकडे बोलतो मोठ्या दोऱ्या काय ना, मग परत इकडे आले ते, पहिले माऊला गेलते ते आणि मग इकडे आले ते.
मावला मावला जेलत. मी पण त्यांच्यासोबत मावलाच होतो, मी पण इकडे आलतो.
तो बोलला एक पोऱ्या दोघ जण त्यांचं जेवायला आलत ना, मग त्या उतरली ना तिथं बाईला, ते डायरेक्ट आलं इकडे घेऊन.
बरोबर आहे. अजून किती वर्ष करायची अशी इच्छा?
आता इच्छा त्याची आहे, त्याने जगवली तर करू.
आता साधारण वय किती आहे मावशी तुझा?
साठ साठ वर्षाच म्हणा पैसे भेटतात, बारा हजार रुपये.
साठ वर्ष. हा, ते बारा हजार रुपये महिन्याला पेन्शन भेटते मग वर्षाला
हा वर्षाला, वर्षाला सरकारचे भेटतात म्हणा बारा हजार रुपये.
सरकारचे भेटतात. पण यो स्वतःचा धंदा पण तुमचा
ह्यो माझा बी स्वतःचा ना. आता ते लाडके बहिणीच होऊन भेटलं साडेसात साडे दहा हजार रुपये भेटलं,
साडे दहा हजार रुपये ते पण भेटलं.
ते बी भेटलं लाडके बहिणीचं.
बरोबर आहे. आपल्या मुंबईची कुठली कुठली मैदानं सांग ना आठवणीची तुझ्या अशी जिथं तू बघितलेल्या पक्की पब्लिक आलेली आहे आणि तुझं जेवण एकदम संपलेला म्हणजे असं.
आता बघ पब्लिक कसं इथं बी रास होत, आधी तर कमी, आधी तर कमी.
आज कमी आहे.
इच्छा जेवण कवाच वापस जाना, इच्छा जेवण वापस जा, दुसरं क आपले उसाटण्याताना वापस कवा जा. आमच्या गावाला खिडकालीला वापस ये, देसताना वापस ये. पहिले मी कुठं कुठं फलेगाव कुठं, टिटवाला कुठं, चिंचोली कुठं, म्हणजे लय गावागावा गेलेले आम्ही.
म्हणजे मुंबईची सगळी मैदानं माहिती आहेत तुला?
सगळे मैदान, सगळे मैदान माहित.
सगळी मैदानं. बरोबर
बालदीला तिकडं लय गेलेली आहे तिकडं, नेरलला
ना. घाटावर कुठं कुठं गेलती तू आता सांगितलं?
घाटावर तिकडे एकदा येईल तू सांगलीला आता ना. ते मागचे आता दोन वेळेला गेलो पावसाला ना, मागच्या वर्षी तीन वेळेला गेलो. ते आपल्याला काही नाव माहिती ना. ते घाटावर आमचा टेम्पोवाला नेत, आम्ही रस्ते निघतो अकरा वाजता, तर सकाळचे तिथं पाचला साडेपाचला पोचतो.
अकरा वाजता निघता
मग तेव्हा बनवतो मी.
ना. तवा बनवायचा तिथंच आणि मटन पण तिथंच घ्यायचा, चिकन मटन पण तिथंच घ्यायचा.
हम्म तिथं बन. आ चिकन देतो, चिकन कोणतरी पोरे असत तो जात, ती मुंड्या मी पॅक करून नेतो, म्हणजे रांधून ना नेत.
हा, खाली बनवायला तिथं.
हा बनवायला तिथे नेतो ना. भाकरी रात्रीचे पाचशे भाकरी न्यायचो मी.
अं, बरीचशी लोक येतात ना इथं मैदानामध्ये, अं, आवर्जून तुझ्या जवळ येतात. तुझ्या हाताची चव कशी काय चव, काय सांगशील या चवीचा?
हा आता चाव माझे सांगू का, मी मेन माझी शेगरीवर ना बनवीत, मी चुलीवर बनवतो सगळा.
चुलीवर बनवतात.
मी भात चुलीवर बनवतो, चिकन चुलीवर बनवतो, कोलबी चुलीवर, मुंडी चुलीवर, सगळा चुलीवर बनवतो.
बरोबर आहे.
म्हणजे शेगरीवर ना मी बनवत.
म्हणजे आपल्या लाकडी चुलीचं जेवण.
हा लाकडी चुलीचा तो शेगरीवर बनवला ना का इकडे करपतो तिकडे वास येतो ना, मग मग मी चुलीवरच बनवतो.
बरोबर, लाकडांचं जेवण.
माझ्या चुलीवर रास लाकडं राहत माझ्या नाही.
अं, चालेल, जास्त वेळ नाही घेणार आता, तुझा पण धंद्याचा टाइम आहे. अं,
द्याव बस बस. हे पोरे तो तिकडे गेले आता तर चालेल.
बघा मित्रांनो मावशीची गडबड आता, कारण अं, बघा दोन अं,
पहिले ना पहिले फरकेसा यायचं ना, फरकेसा तर असं अख्खी टाकी यायची माझी.
हा डायरेक्ट टाकीच्या टाकी.
हा अख्खी टाकी. ते रस्त्यालाच फोन करायचं म्हणा.
आता अकरा तारखेला त्यांचं मैदान होतं ना.
हा त्यांचं मैदान आहे आताच म्हणा एक बोलला तो माणूस. ए इथं झालं तुझा मग येऊ कुठं आमचा टेम्पोवाला एक, आमचा टेम्पोवाला काय ना.
<laughs> मावशी खरोखर अं, सर्वांचा पोट भरण्याचं काम करतो तू आणि तुझ्या हाताला चव पण चांगली आहे.
हा
तुझा धंदा नेहमी असाच चालत राहो. आणि जे आपले गाडा मालक, आता तुम्ही काही गाडा मालकांची नावं पण सांगितली, कुठेतरी बघा त्यांच्या जिभेवर पण चव राहिली तुमची.
हो
आपल्या आपला पंढरी शेठ फडके आता आपल्यामधून निघून गेले, अं, तर आता त्यांचं मैदान होतं रेडगरचा, मग तिथं तू उपस्थित राहशील का अकरा तारखेला?
निघून गेले, जाणारच आहोत जण तिथं. आता पहिले फरके आला ना सांगायचा तू दे, ते बसा बिसाची काही जागा बघू नको तू, बसा बिसा नसू दे आम्हाला, ते खाली बसायचं जेवायला.
बरोबर आहे. आणि असंच करत राहा. माझ्या चॅनलकडून तुला नेहमी शुभेच्छा.
हा.